रत्नागिरी तालुक्याच्या मेळाव्या उपस्थित असलेले व्यासपीठावर सोबत मान्यवर या सभागृहामध्ये उपस्थित असले सर्व बंधू भगिनी सर्व विद्यार्थी मित्रांनो सर्वांना मला नमस्कार तीन मार्चला आपल्यातील बौद्ध श्री माधव भगिनी तिथे कार्यक्रमाला होते आणि आपल्याला आवाहन केलं होतं तर आपण जेवढे विद्यार्थी द्याल तेवढ्या विद्यार्थ्यांना दहावी बारावी झालेले ग्रॅज्युएट झालेले त्यांना नोकऱ्या देण्याचे काम मी करेन आणि जेवढ्या विद्यार्थ्यांना डॉक्टर व्हायचे आता बघायचे आपण एका डॉक्टर वडिलांना मदत केली ज्याला डॉक्टर व्हायचे नववी पासूनच विद्यार्थी ज्यांना आय आय ला जायचे ते इयत्ता नववी पासूनच विद्यार्थ्यांची जिजाऊकडे तुम्ही पाठवून द्या बनवले त्यांनी बघितलेली स्वप्न पूर्ण करण्यासाठी मी काम करेल परंतु दादा न तुम्ही मीटिंगला येता इकडच्या ऐकता तिकडून सोडून येता ज्याप्रमाणे व्यासपीठावर बसलेले सर्व सन्मान आहेत त्याप्रमाणे तुमचाही सन्मान करण्यासाठी जिजाऊ तुम्हाला एक संधी देते आजच्या दिवशी शिवाजी महाराजांच्या मातोश्री जिजाऊच्या नावाने जिजाऊ स्वतः आपल्या बरोबर आहे परंतु आपल्यालाही तुमच्या वर्षी या व्यासपीठावर बसण्याची संधी मिळाली पाहिजे त्यासाठी काहीतरी करणे आपण गरजेचे आपण ठरवलं

ज्याप्रमाणे शहरातले विद्यार्थी हुशार असतात पुढे पुढे निघून जातात ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांमध्ये काय कमी मिळतो आहे का परंतु त्यांच्या मेहनतीला आकार देण्याचे काम तुम्हाला आम्हाला करायचंय त्यासाठी आपल्या बरोबर आपली जी जवळ त्याची स्वप्न पाहिले पाहिजे त्यांच्या मेहनतीसाठी आपण व्यासपीठ उपलब्ध करून दिलं पाहिजे जेणेकरून आपल्याला आपला विद्यार्थी प्रत्येक विद्यार्थी या मातीतील घडला पाहिजे तालुक्यामध्ये समस्या तर अनेक आहे उद्योग मंत्री तालुक्यामध्ये आपण बघितलं जिल्हा परिषद कमी नाही शाळा बंद पडतायती त्याचबरोबर घरच्या जबाबदारी असल्याने दहावी बारावी नंतर विद्यार्थ्यांना शिक्षण घडावं लागतं कारण खायला अन्नात असेल किंवा गरीबी असेल तर विद्यार्थी शिका उदय बांधवानो भगिनी जबाबदारीने सांगू

आपण विसरून जातो किती पैसे खाऊ आणि किती पैसे नको खाऊ या वेळेला जातोय परंतु त्या दादाना माझा विनंती का हा पैसा साठवून कुठलाही पैसा साठवून गोल गरिबाच्या आलेल्या योजनांचा पैसा खाऊन कुठलाही माणूस मोठा होत आहे जेव्हा गोल गरिबांच्या मुलांना चांगलं शिक्षण देऊ मग अशी इथल्या सिव्हिल हॉस्पिटलची आगीकेट सांगते मेडिकल कॉलेजची आगीकेट सांगते ही या समस्या दूर करण्याचं काम कोणाचे दादा नव्हता त्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो ते प्रशासन आणि लोकप्रतिनिधी काम आहे काही दीडशे जर डॉक्टर पाहिजेत सव्वाशे डॉक्टर तर डॉक्टर उपलब्ध करून देणे काम इथल्या लोकप्रतिनिधी आणि जिल्हाधिकाऱ्यांचे मी तुम्हाला आई परत सांगते आपण बघतोय पाचशे वेळेस मी माझ्या सांगितलं एखाद्या नागरिकाला तर कोणा तरी चिठ्ठी केदार तुम्हाला सांगतोय केक्तदान रक्तपेढी ते शासनाची नसेल तर आपल्या रक्तपेढ्या निर्माण करा परंतु आमच्या कुठल्याही रुग्णाला रक्तासाठी त्याच्या दगावता कामाने ही जबाबदारी आपल्या सर्वांची आणि ती जबाबदारी स्वीकारण्याचं काम तुम्ही घ्या आपल्याला माहिती एका या चांगल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गरिबांच्या शेतकऱ्यांच्या शेतमजुरांच्या मुलांना उच्च शिक्षण देण्याचं काम आपले जागरेल शाळा बाजू चांगल्या प्रकारची शिक्षकांची नेमणूक जिल्ह्यामध्ये करण्यात येईल असं आपल्याला जाहीरपणे सांगते ज्या त्या समाजासाठी जिजाऊ लढत होती आता आपल्याकडे बारा महिने चोवीस तास जिजाऊ आपल्या कार्यासाठी कार्यरत राहण्यासाठी तयार झालेली आहे परंतु आम्हालाही एक हात पुढे द्या आता अंगावर कपडे आपल्या पाचवीला पुतलेली गरिबी हे सगळं आपल्याला तुम्हाला दूर करायचे शासन दूर करेल तेव्हा करेल परंतु ज्याप्रमाणे मग सांगितलं जेई नीटचं शिक्षण मग घंडाळ्याला असताना तिच्या श्रोतेनी मागणी केली मी सांगितलेले के की येत्या गणपतीपर्यंत तिथे जेई नीटचं शिक्षण सुरू होईल कॉमर्सचं शिक्षण सुरू होईल ज्या ज्या तालुक्यामध्ये आपण मागणी कराल किमान दोनशे दोनशे विद्यार्थी तरी द्या तर जेईसाठी दोनशे विद्यार्थी द्या नीट साठी द्या त्या विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी मुंबईवरून शिक्षकांची इथे करण्यात येईल आणि ते शिक्षक थांबून या आपल्या भागातील प्रत्येक गावागावातील विद्यार्थी डॉक्टर कसे होतील इंजिनियर कसे होतील स्पर्धा परीक्षेच्या मार्फत अधिकारी कसे होतील जसं सांगितलं तर आपला कलेक्टर असता तर उद्या पिंडा टोकांवर किंवा इतर नागरिकांवरती कोस्टल गार्डची राजकारण्याच्या हातावर हाताला नसेल तो या मातीतील असेल त्यांच्या प्रत्येक नागरिकाच्या गर्जांची त्या अडचणीची त्याला आणि तो प्रामाणिकतेने काम करेल हा विश्वास तुम्हाला मिळतो त्यासाठी

ठेवायची आपण सगळ्याच्या झोपडीत राहणारे लोक आहोत जेव्हा एखादा महालात राहणारा माणूस आपल्या मागं आपल्या झोपडीला जर कागड फेकण्याचा प्रयत्न करेल तेव्हा पहिला नगर आपण त्याच्या महालावर फेका कधीच कुठल्या माणसाला

कारण प्रदूषण आपण बघतोय राहतात आमच्या मुंबई ठाण्याला त्याला पुढे प्रदूषण बघायला मिळतात इथला जो हालसिडे अपघाताने मृत्यूमृष्टी पावणारा नागरिक हा आपल्या मातीतील बघतो तर त्याच्यासाठी इथल्या कंपन्यांचा एकशे पंचवीस डॉक्टर पाहिजे तिथे सतरा डॉक्टर असतील तर मी नक्कीच सांगतो वेळ तसा की जिदाबू ला रस्त्यावर आंदोलन करायला गर लागलं तरी जिजाबा आपल्या बरोबर असेल परंतु इथल्या मेडिकल कॉलेजला

दिली पाहिजे चांगल्या प्रकारच्या रोजगार निर्मिती आहे कंपनीला चांगल्या प्रकारे रोजगार निर्मिती झाली पाहिजे यासाठी वेळ पडली तर माझी उच्च न्यायालयामध्ये याचिका टाकण्यासाठी मी मांडवकर सर्व कागदपत्राची तयारी करा आपण चांगला काउन्सिल लावू परंतु आपला विकासाचा मुद्दा रस्त्यावरच्या लढाई आणि कायद्याची लढाई दोन्ही बाजून लढण्यासाठी आपण सज्ज होऊया त्याचबरोबर आता निवडणूक येतात आला तो तयार आता जेवणावर चालू होते चार साडेचार पावणे पाच वर्ष तुम्हाला कारण कुत्र विचारून बघत आहे पंधरा पंधरा वीस वीस वर्ष फक्त निवडणुकीसाठी दोन तीन महिने येतात आणि आपल्याला पाचशे ते हजारचं नोट देतात आणि आपण विकलं जातो आपण विकले जाऊ तोपर्यंत पर्यंत असा कोणी येईल आणि आपली डबली वाजून तर कोणाच्या भीतीने आपण घातून घरात राहू विकणे बंद करा आपण आपल्याला आज बाबासाहेब आंबेडकरांचं सकाळी वाट ते जो जोपर्यंत आपण विकले जाऊ तोपर्यंत आणि अधिकारी आपल्या टाळूवरती आणि हे जर आपल्याला बंद करायचे आपल्या दहा पिढ्या करायचे असेल तर आपण जेवणाच्या पार्ट्या दारूच्या पार्ट्या एवढंच नाही तर पाचशे हजार रुपये गावाचा एखाद्या माणूस मताचे पैसे घेण्याचं हे सगळे धंदे आपण बंद करा जर आपल्याला तर उद्योग धंदे सुरू असतील रत्नागिरीला येऊन जर तुम्हाला विश्वास देत असेल आणि प्रामाणिक अनेक लोकांचे भाषा ऐकले असतील परंतु हा मुलगा हा तुमच्या मातीतील मुलगा आहे आणि जाहीरपणे सांगतो कुठल्याही वर्गाशिवाय कुठल्याही समाजाला शिवाय हा समाज

चांगल्या प्रकारची व्यवस्था होईल आपल्या कुठल्याही समाज किलोमीटर कोल्हापूरला यावं लागणार नाही आपल्या स्वप्नात आहे कोकणच्या बाजी भूमीतील कुठलाही रुग्ण कुठलीही नाही कुठलाही बच्चू उपचाराशिवाय लगावता कामा नाही आणि कुठलाही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहता कामा नये इतरची ताई खुल्या जाते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आहे त्या दादाला सांगतो त्यांची त्या ताईच्या आई त्यांनाही सांगतो जी मदत तुमच्या मुलीला खरोखर लागेल ती सगळी मदत देण्याचं काम निजाव करेल त्यासाठी बरोबर निजावं असेल आज कॉम्प्युटर इंस्टिट्यूट आपण उघडलेले त्या कॉम्प्युटर इन्स्टिट्यूट पुरती मर्यादित तर आता मी सांगतो दादा नो तया या आपल्या भागातील विद्यार्थ्यांना उद्या कॉम्प्युटर इंजिनिअरिंग करून उभी असेल हे तुम्हाला काय मागणी जोपर्यंत आपल्याला आपली मुलं शिकत नाही त्यांना उच्च पदावर जात नाही तोपर्यंत आपली गरिबी कुठलंही सरकार दूर करणार नाही सरकारला ना मोफत द्यायचे

की तुम्हाला सगळ्या निवडणुकीला सामोरं जावं लागेल केदार बोलायला गेलो संध्याकाळी त्याच्यावर मोर्चा ही परिस्थिती ही परिस्थिती दहशत जर म्हणायची असेल तर आपल्याला सर्वांना एकत्र जावं लागेल आता निवडणुका तुम्ही बघितलं सोशल मीडियावर मोठमोठ्या बैठका होतात त्या उद्या शेतकऱ्यांच्या कुलाबाबत विषय बैठक झाली अशा प्रकारे आश्वासन दिलं जातं इथं गेले चाळीस पन्नास वर्ष अशी मोठी आश्वासन दिली जातात मार्ग लागणारे विषय आणण्यासाठी आपल्याला राज्याचा मुख्य सचिव या मातीतून झाला पाहिजे तर त्या जो कसतो त्याची जमीन त्याला ते पद मिळाली पाहिजे त्याचे अधिकार असणारी व्यक्ती आपल्याला या

टॉप मी तुम्हाला जाहीरपणे सांगतोय लाईव्ह भाषण चालू आहे एकाही विद्यार्थ्यांचं शिक्षण फक्त आर्थिक परिस्थिती नाही म्हणून थांबेल अशी वेळ मी जीवंत असे पर्यंत येणार नाही हा आपल्याला शब्द मिळतो झोपलेले राजकारणी झोपलेलं सोडून गेलेलं राजकारणी किंवा प्रशासनाचे त्याला जागा करण्यासाठी आपण सर्वजण एकत्रित होत सरकारची जबाबदारी आपल्याला आरोग्य व्यवस्था द्यायची सरकारची व्यवस्था आहे जे बंद केलेले

तर रतन टाटा टाटा पडले नसते निवडणुकीला किंवा अनेक मोठमोठे लोकांचे उदाहरण पाहिले नसते ते पडले नसते पैशाने सगळ्याला जिंकता येत नाही तुम्ही काय पैशाने आलेले का तुम्हाला काय आशा देईल पैसे देऊन पाठवायला पाठवलंय का अंगणवाडी सेवकीना पाठवलंय या जिल्ह्यामध्ये आणखीन एक प्रश्न आहे तर जसं काय स्वतःच्या खिशातूनच आशा देईन आणि अंगणवाडीला पैसे दिले जातात आणि एखादा कार्यक्रम असला तर बल जपली एवढ्या संख्या घेऊन या महिला तेवढ्या संख्या काय आणू लक्षात घ्या असा कुठलाही प्रकारचा जर कोणी बंधन केला तर आता तुम्ही डायरेक्ट

कुठल्याही आश्वासनासाठी त्यासाठी लोकप्रतिनिधी काम करा ना तुम्ही इतकं काम करा तुम्ही ठाणा मुंबईला राहण्यापेक्षा हो इथे उदा समाजासाठी एकच तुमचा भाऊ मोठा होण्यापेक्षा आज समाज हा समाजाचे सगळे बंधू माझे ते समजून प्रत्येकाला मोठं करण्याचे काम करा म्हणजे तुम्हाला ही वेळ येणार नाही ना का असा तरी अंगणवाडी सेवकेला सांगून गर्दी दबावण्याची मी तुम्हाला अगदी जाहीरपणे सांगतोय अजिबात कुणाच्या कंबाजीला घाबरू नका मगाशी येताना प्रथमेंची अशीच गोष्ट सांगितली काय रेती काढायला अशीच बंदी होती तर तिथे एकच मनोबानी ठरली होती परंतु तेव्हा एक आले होते सुधा सप्लाय करायला चालू करून दिला होता त्याप्रमाणे आपल्यालाही सांगतो ठेकेदारी असू दे एमआरडीसीतील काम असू दे रोजगार असू दे जिथे जिथे तुम्हाला आले तिथे तिथे तुमच्या बरोबर हा बांधव असेल आणि तुम्हाला कायदा बाबासाहेब आम्हाला शासनाने अधिकार तुम्हाला मिळवून दिला हा आपल्याला शब्द देतो परत एकदा सांगतो येत्या पुढच्या वर्षीच्या या कार्यक्रमामध्ये आपल्याकडून येणार आहे प्रत्येकाने ठरवा एक एक विद्यार्थी तरी कॉम्प्युटर क्लासेसला गेला पाहिजे पोलीस अकॅडमीत जाऊन तो पोलीस अधिकारी झाला पाहिजे ती यंदा नवीला नीटचं शिक्षण घेऊन एखादा मुलगा डॉक्टर मुलगी डॉक्टर झाली पाहिजे आय आय टीला आपली मुलं गेली पाहिजे इतकंच नाही तर ज्याला कोणाला एम एस साठी कॉम्प्युटर इंजिनिअरिंग केली असेल मेकॅनिकल इंजिनिअरिंग केली असेल बाहेरच्या देशात जायचंय त्याला पाठवण्यासाठी तुम्ही विद्यार्थी करा तिथे तुम्ही कमी पडाल त्याचे पालक कमी पडतील तिथे त्याचा परिवार म्हणून त्याचं कुटुंब म्हणून जिजाव असेल हा परत एका शब्द देतो आणि प्रत्येकाने एक शपथ का आपल्याला आपल्यालाही महान व्हायचे आपल्यालाही मंचावर बसायचे त्यामुळे गावागावातील विद्यार्थी अधिक अधिक असा होईल त्यासाठी आपण सगळ्यांनी थोडेसे तरी प्रयत्न करा आपल्या नात्यातील मुलं मुली असतील म्हणा त्यांना शिक्षण दे देण्याचं काम जे करायचंय आपल्याला त्यांच्या त्यांना त्यांचं मनोबल वाढलं पाहिजे यासाठी आपल्याला काम करायचंय तुम्ही तर बघताय तर आपल्या तालुक्यामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये अशी कशी माणसे आहेत की जी उद्या त्यांनी ठरवलं तर ती कुठल्याही पक्षाच निवडून येतात मतदारसंघ तो जायला तर त्याप्रमाणे आपणही ठरवा का आपल्याला तालुक्यावरचा तहसीलदार आपल्याला करायचे जिल्ह्याचा जिल्हाधिकारी आपल्याला करायचाय या जिल्ह्याचा पोलीस अधीक्षक आपल्याला करायचंय आता दोन विद्यार्थी आपल्या इंडिया अकॅडमीतून लागले इथे संदीप सर असे परिश सर असेल मी त्याला दोघांनाही विनंती करतो की पुढच्या वर्षी किमान शंभर विद्यार्थी तरी प्रशासनाच्या सेवेमध्ये आपल्या या भागातील गेले पाहिजे त्यासाठी तुम्ही प्रयत्न करा साठी तालुक्यामध्ये आपण मागणी कराल त्या त्या तालुक्यामध्ये येथे एप्रिल महिन्यापासून आपण क्लासेस रेग्युलर नववी पासून क्लासेस सुरू करू का बारावी नंतर शंभर टक्के मुलं ही आरोग्याची जबाबदारी घेतलेली त्यामुळे बघितले कुठलाही आजार अंगावर काढू नका आजाराची थोडी तरी कल्पना आली तरी संपर्क करायची रुग्णवाहिक आहे लवकरात लवकर क्लिनिक सुरू करतो फेंडाळ्याला आणि रत्नागिरीला आपल्या कुठल्याही मानवाला किंवा भगिनीला पैसे नाही म्हणून अंगावर आधार कार्ड ही जबाबदारी आमचं आहे त्यासाठी आपण एकत्रित होऊया आपण जे एस प्रदूषण करण्यापेक्षा उभ्या कायद्याने शाळा या आपल्या स्थानिकांच्या साठी मंडळातून चालत तिथे तीस तीस हजार रुपये चाळीचाळीस हजार रुपये घेतले जातात आपण त्यांच्या घाटीत झाल्यापेक्षा आपल्या मुलांना चांगले शिक्षण देऊ त्यांना चांगल्या स्क्रीनच्या कंपन्या उभे करण्याची पाठीमध्ये दे ताकद देऊया आणि विद्यार्थ्यांसाठी चांगल्या सीबीएसई शाळा प्रत्येक तालुका तालुक्यात आपण कुठल्याही प्रकारच्या घेता चांगल्या प्रकारे सुरू करूया आणि ना मात्र शिक्षकाच्या पी मध्ये त्या शाळा चालतील अशी व्यवस्था आपण या जिल्ह्यामध्ये करूया एवढा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो पुन्हा एकदा सांगतो गुलाम म्हणण्यापेक्षा आपण मालक म्हणून या देशाचे जगायला शिका एवढी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो जय जय थां महाराष्ट्र